आंबेवाडी तांड्यात 23वा अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न, भव्य मिरवणूक व महाप्रसाद.
हा प्रकाश आहे ना, हा प्रकाश गणपती बाप्पाचा आहे.
पाथर्डी येथे दिनांक 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट 2025 दरम्यान श्री पावन गणपती मंदिरात 23वा अखंड हरिनाम सप्ताह भक्तिभावाने संपन्न झाला.
असाच प्रकाश आपल्या बुद्धीमध्ये पडावा.
सप्ताह सांगता दिवशी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील सर्व महिला मंडळांनी घरोघरी सडा व रांगोळी काढून पाहुण्यांचे स्वागत केले. हरिभक्त परायण श्री विठ्ठल महाराज गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली काल्याचे कीर्तन पार पडले. सप्ताहादरम्यान रोज सकाळी नाश्ता, दुपारी पतंग, सायंकाळी कीर्तन आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
मूल झालं, कुठे ते म्हणजे झोपले. कृष्णाच्या लक्षात आलं, पहिल्या भवानीला जे रडत आलं,
संपूर्ण आयोजन श्री अनिल विठ्ठल चव्हाण व समितीच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
रडायला लागल्याबरोबर ती गेली, कृष्णाला वर काढलं, हातातला हात आहे ना गळ्यात घातला आणि गळ्यात घालून त्याला घट्ट मिठी पकडली, तोंडामध्ये स्तन दिलं आणि मग त्याने ठरवलं, आता वरवर काय विष, विष प्यायची आपल्याला काही सवय नाही.
यावर्षीची मानाची संकष्टी चतुर्थी श्री अरविंद मसू चव्हाण यांनी महाप्रसादाची मानाने दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री वसंत हरी चव्हाण, दीपाजी किसन चव्हाण, मयूर अरविंद चव्हाण, परसराम लोभा राठोड, बबन भगवान राठोड, बाळासाहेब परसराम चव्हाण, शांताराम दीपा चव्हाण यांचा मोलाचा सहभाग होता.
मग विष पिण्याची सवय कोणाला आहे? भोलेनाथाला, भगवान शंकराला. मग
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.